नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. तुपाचा वापर न करता अगदी मौसूद लाडू तयार होतात. एकदा करून ठेवले की 3 ते 4 महिने आरामात टिकतात. उपवासाचे दमदमीत शेंगदाण्याचे लाडू आणि पौष्टिकसुद्धा. जर सकाळी तुम्ही हा एक लाडू खाल्ला तर नाश्ता करण्याची सुद्धा गरज भासत नाही. इतके पौष्टिक हे लाडू तयार होतात आणि चवीला सुद्धा. खूप सोप्या पद्धतीने मी इथं लाडू बनवलेले आहेत. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 किलो शेंगदाणे आणि 1 किलो गूळ म्हणजेच 2 किलोच्या प्रमाणात आपण लाडू बनवणार आहोत. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला गुळाचं प्रमाण जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी करू शकता. हा केमिकल फ्री गूळ आहे, तुम्ही कुठलाही गूळ वापरू शकता. जर तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात लाडू बनवायचे असेल तर अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ. पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजेच लाडू भरपूर दिवस टिकतात आणि चवीला तितकेच अप्रतिम होतात. लाडू भरपूर दिवस टिकण्यासाठी शेंगदाणे चांगले भाजायचे. जोपर्यंत साल निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये शेंगदाणे व्यवस्थित भाजून तयार होतात. तुम्ही बघू शकता, मस्त खरपूस असे भाजून तयार झालेले आहेत. पटकन साल निघते. जर तुम्ही मोठ्या गॅसवर शेंगदाणे भाजले तर ते पटकन काळे होतात आणि आत कच्चे राहतात. मस्त खमंग खरपूस शेंगदाणे भाजलेले आहेत. दुसरी बॅचसुद्धा मी भाजून घेणार आहे. त्यानंतर आपण गूळ चिरून घेऊयात. गूळ बारीक चिरून घेतल्यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करताना जास्त वेळ लागत नाही आणि पटकन शेंगदाण्यासोबत गूळ हा एकजीव होतो. गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू एकदम पौष्टिक असतात. तुम्ही घरातील लहान मुलांना सुद्धा हे लाडू देऊ शकतात. घरातील प्रत्येकासाठी हे लाडू खूप फायदेशीर आहेत. टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही मुलांना देऊ शकता. मुलं गूळ आणि शेंगदाणे खायला कंटाळा करतात, त्यामुळे तुम्ही असे लाडू बनवून ठेवा आणि मुलांना रोज खायला द्या. इथं सर्व गूळ चिरून झालेला आहे. त्यानंतर शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहेत. साल काढण्याची पहिली पद्धत, इथं आपण तांब्याच्या सहाय्याने साल काढू शकतो आणि दुसरी नेहमीची पद्धत जे की प्रत्येक गृहिणी वापरते, हाताने साल काढायची, म्हणजे पटकन निघते. जी पद्धत तुम्हाला योग्य वाटत असेल ती तुम्ही वापरू शकता. आता ही साल आपल्याला शेंगदाण्यापासून वेगळी करायची आहे. त्यासाठी इथं मी स्पायडर झारा वापरते. तुम्ही याला काय म्हणता कमेंट करून मला नक्की सांगा. याने साल पटकन वेगळी होते आणि अजिबात पसारा होत नाही, साल इकडे तिकडे पसरत नाही. शेंगदाण्याची साल काढून झालेली आहे आणि गूळसुद्धा बारीक चिरून झालेला आहे. गूळ आणि शेंगदाणे एकजीव करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला जाडसर असं दळून घ्यायचं आहे. या पद्धतीमुळे वेळ वाचतो, बाइंडिंग छान येतं आणि दोन्हीही साहित्य एकजीव होतात. झाकण लावून मिक्सरला जाडसर असं दळून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं जास्त बारीक पण नाही आणि जाड पण नाही. जाडसर असं हे मिश्रण मी दळून घेतलेलं आहे.
गूळ आणि शेंगदाणे एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्यामुळे नंतर आपल्याला मिक्स करण्याची गरज भासत नाही आणि दोन्ही साहित्य एकजीव होतात आणि हव्या त्या आकारामध्ये आपण लाडू तयार करू शकतो. चला तर लाडू तयार करूया. त्यानंतर लाडू एकसारखे येण्यासाठी कुठल्याही एका वाटीचं प्रमाण घ्या, म्हणजेच लाडू हे एकसारखे होतात. कमी वेळात अतिशय पौष्टिक असे हे शेंगदाण्याचे लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता किती मस्त गोल लाडू तयार झालेला आहे. याच प्रकारे मी बाकीचे लाडू तयार करून घेणार आहे. उपवासाला सुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता. मुलांच्या टिफिनला किंवा लहान भुकेसाठी एकदम उत्तम पर्याय आहे. सर्व लाडू मी तयार करून घेणार आहे. इथं लाडू तयार करून झालेले आहेत. त्यानंतर थोडंसं मिश्रण मी ठेवलेलं आहे. छोटे लाडू बनवायचे आहेत. माझ्या मुलीला हे छोटे लाडू खूप आवडतात. जेव्हा आपण मोठे लाडू बनवतो तेव्हा मुलांसाठी छोट्या आकाराचे लाडू बनवा, म्हणजेच ते आवडीने खातात. 2 किलोच्या प्रमाणात मी इथं 35 लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि छोट्या आकाराचे 10 ते 12 लाडू तयार होतात. जर तुम्ही छोट्या आकारामध्ये लाडू बनवले तर साधारण 45 ते 50 लाडू तयार होतात. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये लाडू बनवू शकता. एकसारख्या आकाराचे लाडू तयार होतात. तुम्ही बघू शकता मस्त गोलाकार लाडू तयार झालेला आहे. तोडून बघूया. मस्त मऊसूद असे लाडू तयार होतात. सॉफ्ट, तुम्ही टेक्स्चर बघू शकता. चवीला तितकेच अप्रतिम आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. उपवासाला चालणारे मस्त दमदमीत असे 3 ते 4 महिने टिकणारे शेंगदाण्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. कमी वेळात तयार होतात. 2 किलोच्या प्रमाणात आपण हे लाडू तयार केलेले आहेत. 1 किलो शेंगदाणा आणि 1 किलो गूळ. जर 1 किलोच्या प्रमाणात लाडू तयार करायचे असेल तर अर्धा किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गुळाचा वापर करा. इथं आपण अजिबात तुपाचा वापर केलेला नाही तरीसुद्धा मऊसूद असे हे लाडू तयार होतात. जास्त दिवस टिकतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. कमी वेळात तयार होतात. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.